नमस्कार मित्रांनो, आज दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस. मित्रांनो, मागची अख्खी म्हणजे मुलांची जी सुट्टी होती ती निवडणूक आणि बाकीच्या धामधुमीमध्ये बिलकुलच वेळ नाही मिळाला आणि आज फायनली रिद्धी सिद्धीचं मत होतं की बाबा आपण कुठेतरी बाहेर जाऊ, पण अनफॉर्च्युनेटली बाहेरचं बुकिंग पण म्हणावं तसं नव्हतं. शेवटी माझा जो लोढा बेलमेंडोला फ्लॅट आहे तिकडे येऊन काल रात्रीपासून आम्ही इथं राहिलो होतो आणि आज सकाळपासून फॅमिली टाईम स्पेंड केल्यानंतर आत्ता हा व्हिडिओ करा करायला घेतला आहे. सर्वप्रथम उशिरा व्हिडिओ करतोय त्यामुळे क्षमस्व. मित्रांनो, कालच्या थीमवरच आपण आज परत पुढे चर्चा करूया. कालची आपली थीम होती उद्याचा भारत. मला विकसित भारताकडे बघायचं जर असेल तर विकसित भारत होईल कसा, यासाठी मी उद्याच्या भारत ह्या थीममध्ये काल मुलांच्या शैक्षणिक बरोबर बौद्धिक, आर्थिक व शारीरिक क्षमतेच्या डेव्हलपमेंटसाठी चांगल्या कोचिंग क्लासेसमध्ये देखील टाका हे सांगितलं होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अवास्तव कुठल्याही गोष्टीकडनं आपण एक्सपेक्टेशन ठेवू नये. मित्रांनो, इथं मला विरोधी पक्षाचा जर विचार केला तर एक गोष्ट हास्यास्पद वाटते आणि ती मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, ती म्हणजे शेअर बाजारामध्ये सोमवारी झालेला चढ वाढ आणि मंगळवारी त्यानंतर पडलेला शेअर बाजार याच्यामध्ये तीस हजार कोटीचा गफला झाला अशा पद्धतीमध्ये बातम्या अथवा त्याबद्दल अनेक लोकांनी वावड्या उचलल्या. मित्रांनो, इथं एक गोष्ट ठामपणे मला सांगायला आव आवडेल की ह्या ज्या बातम्या उचलल्या गेल्या ह्या बातम्यांमध्ये कितपत तथ्य आहे? तर मंगळवारच्या दिवशी तीस चाळीस हजार कोटीचं गुंतवणूकदारांचं व्हर्च्युअल नुकसान झालं ह्याला मी मान्य करायला तयार आहे. परंतु जर विचार केला जर मागच्या महिने आठवड्यामध्ये सोमवार ते शुक्रवार हे जे पाच ट्रेडिंग सेशन होते याचा याचा जर विचार केला तर सेन्सेक्सनी शहात्तर हजारापर्यंतचा दर्जा क्रॉस केला. शहात्तर हजाराची लेवल क्रॉस केल्यानंतर मंगळवारच्या दिवशी ज्या दिवशी काउंटिंग होतं त्या दिवशी शेअर बाजार पडला. बघा, सोमवारी बाजार वाढल्यानंतर मंगळवारच्या दिवशी सकाळी न्यूजमध्ये आला की शेअर बाजार वाढतोय, सरकार स्थापित होतोय. त्या वाढीवर जास्त चर्चा न होता मंगळवारच्या दिवशी सकाळी सकाळी रिझल्ट्स यायला सुरुवात झाले आणि त्या रिझल्ट्सच्या अनुषंगाने मार्केट संध्याकाळपर्यंत सहा हजार पॉईंट्सनी पडलं, सत्तर हजाराचा लो दिला आणि नंतर बहात्तर हजारावर स्थिरावत साडेतीन वाजता मार्केट क्लोज झालं.
बुधवारी मात्र याची प्रचंड चर्चा झाली की एका दिवसात एवढ्या कोटीचं नुकसान झालं. पण मित्रांनो, एका गोष्टीचा विचार करा, त्याच्यानंतर बुधवार, गुरुवार, शुक्रवार ह्या तीन दिवसामध्ये मार्केटने दा जवळपास नऊ टक्क्याची रिकव्हरी देत परत शहात्तर हजाराचा पल्ला क्रॉस केला. पण हे कुठल्याही वृत्तपत्राने सांगितलं नाही. आज विरोधी पक्षाचे म्हणजे काँग्रेसचे नेते हे स्पष्टपणे म्हणताय की तीस हजार कोटीचा या सरकारने फ्रॉड केला. सरकारने पैसे लावले होते का? सरकारने शेअर बाजार वरती खाली केला का? मार्केटमध्ये जो ट्रेड झाला, जो ट्रेड होतो त्याच्यावर हा शेअर बाजार वर्क करतो. मित्रांनो, शेअर बाजार खाली पडणं अथवा उचलणं हे कुणा एकट्याचं काम आत्ताच्या परिस्थितीत राहिलं नाहीये, कारण की शेअर बाजाराचं मूल्य जे आहे आज सेन्सेक्स शहात्तर हजारावर आलेला आहे, तर शेअर बाजाराचं मूल्य किती आहे ह्याबद्दल विचार करा. म्युच्युअल फंडचे असेट अंडर मॅनेजमेंट्स किती आहेत ह्याच्यावर विचार करा. म्हणजे म्युच्युअल फंडकडे झालेल्या गुंतवणूक किती आहेत, इन्शुरन्स कंपन्यांच्या गुंतवणूक किती आहे, सर्व कंपन्यांच्या गुंतवणूक किती आहे. त्यामुळे देशाची इकॉनॉमी डेव्हलप होत असताना ह्यासारख्या गोष्टींचा वावड्या उचलून मार्केटमध्ये निगेटिव्ह प्रस्ताव पाठवण्याचा आणि मार्केटला निगेटिव्ह करण्याचं काम काही लोक करतायत. माझी एकच इच्छा आहे, मी भारतीय जनता पक्षाला वाचवतोय किंवा त्यांचा प्रवक्त्यासारखं बोलतोय असा कुठलाही अर्थ कृपया माझ्या या व्हिडिओतून काढू नका. माझं क्लिअर मत आहे, जे खरं आहे, ज्या लोक जाणकार आहेत त्या लोकांनी याच्यावरून समोरून भाष्य करावं. मंगळवारी बाजार पडल्यानंतर बुधवार, गुरुवार, शुक्रवारमध्ये जो बाजार वाढला त्याच्यावर तुम्ही का बोलत नाही, हा माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मंगळवार नंतर बुधवार, गुरुवार, शुक्रवारमध्ये शहात्तर ट शहात्तर हजाराला सेन्सेक्स क्रॉस करत असताना नऊ हजाराने जो बाजार वाढला यावर आपण भाष्य करणं जास्त योग्य नाही का? मित्रांनो, कधीही लक्षात घ्या, म्हणून मी प्रामुख्याने सगळ्यांना सांगत असतो की सरळ शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करण्यापेक्षा आपण गुंतवणूक ही नेहमी म्युच्युअल फंडमध्ये करा. म्युच्युअल फंडमध्ये करत असताना बाजार पडला अथवा वरती गेला तर जास्त पॅनिक होण्याची गरज नाही. लक्षात घ्या, फक्त नऊ टक्क्याची रिकव्हरी, सहा टक्के पडला, नऊ टक्क्याची रिकव्हरी ही मार्केटनी चा तीन वर्किंग सेशनमध्ये दिली. ही काही कमी झाली का? शेअर बाजारामध्ये ज्यांची डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट होती ती काही काळासाठी, मी स्पष्टपणे सांगतो, व्हर्च्युअल नुकसान झालं याचा अर्थ काय, ऑन पेपर समजा मी लाख रुपये गुंतवले होते, त्याचे तीन लाख रुपये झाले, तीन लाख रुपयाचे मंगळवारच्या दिवशी जो बाजार पडला त्याच्यात अडीच लाख रुपये झाले. व्हर्च्युअली माझा पन्नास हजार रुपयाचं नुकसान झालेलं दिसतोय, परंतु पुढच्या तीन दिवसामध्ये ते पन्नास हजाराचं नुकसान भरून पण निघालं आहे. कदाचित आत्ता तीन लाख दहा हजार रुपये माझे झालेले आहेत. तर मग ह्याच्यासाठी ते व्हर्च्युअल नुकसान असं आपण संबोधू शकत नाही का? ह्याच्यातही काही लोकांनी अपॉर्च्युनिटी साधत अपॉर्च्युनिटी साधत नवीन गुंतवणूक केली आणि या गुंतवणुकीच्या मार्फत प्रॉफिट बुक केला. तुम्हाला म्युच्युअल फंड, शेअर बाजार ह्याविषयी अधिक माहिती पाहिजे असल्यास कृपया मला संपर्क करा. मी नेहमीच आपल्या मध्यमवर्गीय बांधवांचे पैसे सिक्युअर कसे राहतील आणि त्यांना या चुकीच्या प्रचाराला बळी पडू देणार नाही यासाठी काम करत राहतोय, करत राहणार. असंच प्रेम माझ्यावर राहू द्या. काही प्रश्न असल्यास माझ्याशी नक्की संपर्क करूया करा. उद्या आपण परत पुनश्च भेटूया, स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.